मेळघाटातील बहुतांश अतिदुर्गम ग्रामीण क्षेत्र हे आजही टंचाईग्रस्त असल्याचे दिसून येत आहे. यालाच अनुसरून मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांनी शासन दरबारी सातत्याने पाठपुरावा करून मेळघाटातील अनेक पाणी पुरवठा योजना साकार करणे सुरू केले आहे. त्यातीलच एक म्हणजे धारणी मुख्यालयापासून जवळपास पन्नास किलोमीटर अंतरावरील कंजोली गावातील पाणी पुरवठा योजनेचे भूमिपूजन आमदार राजकुमार पटेल यांच्या हस्ते करण्यात आले. दरवर्षी कंजोली गावात भीषण पाणी टंचाई निर्माण झाल्यामुळे नागरिकांना पिण्याच्या पाण्याकरिता भटकंती करावी लागते. आता मात्र जलजीवन मिशन अंतर्गत कंजोली पाणी पुरवठा योजना साकारली जाणार असून लवकरच कंजोली गाव टंचाईमुक्त होण्याच्या मार्गावर दिसून येत आहे. हे विशेष भूमिपूजन करतेवेळी आमदार राजकुमार पटेल, प्रकाश घाडगे, सरपंच लक्ष्मण भिलावेकर, सामाजिक कार्यकर्ता वहीद खान, सचिव मळसने व जिल्हा परिषद पाणी पुरवठा विभागातील कर्मचारी उपस्थित होते. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.